आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. नुकतीच अमित शहांच्या उपस्थितीत बैठक पार पडली आणि त्यावेळी एकनाथ शिंदेंचा चेहरा नाराज दिसला तर फडणवीस आणि दादांच्या चेहऱ्यावर हास्य फुललेले दिसून आले. महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण असणार, उपमुख्यमंत्री किती असणार, मंत्रिमंडळ कसं असेल, शपथविधी कधी होणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लवकरच महाराष्ट्राला मिळणार आहे. महाराष्ट्रातील लोकांना पडलेल्या या प्रश्नांवर नवी दिल्लीत महाबैठक पार पडली. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, Ajit Pawar यांच्याशी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी चर्चा केली. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडल्यानं मुख्यमंत्रीपद भाजपलाच मिळणार हे स्पष्ट झालंय. मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांनाच मिळणार हे तिथल्या नेत्यांच्या बॉडी लँग्वेजमधून दिसत आहे. अमित शहांची भेट घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीसांच्या चेहऱ्यावर हसू होते. अजितदादाही खुश असल्याचं दिसून आलं. त्याचवेळी बाजूला असलेल्या एकनाथ शिंदे यांचा चेहरा मात्र पडल्याचं दिसून आलंय. शिंदेंच्या बॉडी लँग्वेजवरून ते नाराज असल्याचं दिसून आलं. दिल्लीतील ही बैठक सुरू होण्यापूर्वी दिल्लीत आणखी एक बैठक पार पडली. देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांशी जवळपास 1.5 तास चर्चा केली. दरम्यान एकनाथ शिंदे हे दिल्लीत आले आणि त्यांनी थेट अमित शहांची भेट घेतली. मात्र येत्या शपथविधीवेळी कोण शपथ घेतं हे लवकरच पाहायला मिळेल. यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.